कलावंतीला येणाऱ्या प्रत्येकाने, म्हणजे बरेच लोक दिवसा येतात, त्यामुळे नाईटचा थ्रिल त्यांना माहित नाही, पण घनदाट अरण्यातून रात्रीची जी थरारक अनुभवाची कथनं असतात ते ऐकणं आणि ते अनुभवण्यात फरक आहे. त्यामुळे आम्ही तो अनुभवतोय. आणि तुम्ही जर कलावंतीला रात्रीच्या वेळेस येणार असाल तर पहिला हे आई
मित्रांनो, आम्ही इथे थांबलो होतो. हे दादा वरती आता रोप लावण्यासाठी झालेलं आहे. दादा, तुमचं नाव काय?
गजानन.
गजानन. पूर्ण नाव?
वाघ. गजानन वाघ.
गजानन वाघ दादा आहेत. आणि हे तुमचं रोजचं काम आहे वरती रोप लावायचं. तर दादा आता वरती रोप लावण्यासाठी झालेले आहेत आणि आता जवळ 6:30 झालेले आहेत, पाहू शकता. नमस्कार मित्रांनो, तर स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलवरील आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये.
अजून वाटा चुकतात का?
तर मित्रांनो, पाहू शकता रात्रीचे वाजलेले आहेत 2:30 आणि आपण करत आहोत ट्रेक. आणि हा देखील कलावंतीन दुर्गाचा पाहू शकतो. आपल्यासोबत आहेत आदर्श मराठीचे संपादक. आणि सरांचा खूप दिवसापासून मनामध्ये विचार होता की कलावंतीन दुर्ग सर करायचा आणि आज सर आज आपल्यासोबत आहेत
नाईट ट्रेक आहे, थ्रिल आहे खूप आणि महाराष्ट्रातल्या सर्वात अवघड श्रेणीतला हा किल्ला असल्यामुळे आम्ही या ठिकाणी नाईट ट्रेक निवडला आणि आम्ही आता जातोय कलावंतीन दुर्ग.
कलावंतीन दुर्गाला. आणि आपल्यासोबत काही सहकारी मित्र देखील आहेत आणि आपण ट्रेक करत आहोत. पूर्णपणे धुळीचा रस्ता आहे, पाहू शकता.
मित्रांनो, पाहू शकता.
थोड्याच वेळापूर्वी कलावंती दुर्गाची वाट सर करायला सुरुवात केलेली आहे. धापा टाकत टाकत सर्व चढत आहेत. चक्क माझा आवाज देखील बसलेला आहे, पाहू शकता आपण.
दिसणार नाही. आणि महाराष्ट्रात जे कुठेच नसेल ते तुला सह्याद्री असल्याशिवाय दिसत नाही, असा म्हणजे असा विषय.
बरोबर, म्हणून सह्याद्री फिरावं, सह्याद्री सैर करावी.
येस येस. आणि सह्याद्री फिरणं कोणी आयरा गेराचं काम नाही.
बरोबर,
डॉगी आलाय, डॉगी.
कुठे येतोच तो, ये उद्या उद्या.
बघू शकता मित्रांनो.
तुला माहिती आहे का, ही तर सर्वात महत्वाची. चल रे बेटा चल.
या
अरे ही सह्याद्रीतली सर्वात मोठी गोष्ट आहे का, हा देवगण असतो.
देवगण असतो.
तो येतो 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 चल. छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी जय भवानी, हर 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 हर.
जय जय शिवाजी, जय शिवाजी, महादेव महादेव.
आला का डॉगी? घ्या ना काहीतरी काट्या बिट्या पाहिजे असतील का? आता ठेवा काठ्या.
मित्रांनो, या ठिकाणी आल्यानंतर पहिला स्टॉप आम्ही या ठिकाणी घेतलेला आहे. तर या ठिकाणी पहिला स्टॉप घेतलेला आहे. या ठिकाणी जर तुम्ही आलात तर तुम्ही बघू शकता, या ठिकाणी तुम्हाला नाश्ता आहे, वेफर्स, चहा, वडापाव, कॉफी सर्व काही मिळू शकतं, थांबू शकता. बघू शकता आपले सर या ठिकाणी बसले. सर, तुमचा अनुभव आज दुसरा आहे, कसा वाटतो तुम्हाला हा अनुभव?
नाही, खऱ्या अर्थाने कलावंतीन म्हणजे एक जीव की प्राण असा ट्रेक असतो आणि कलावंतीनला येणाऱ्या प्रत्येकाने, म्हणजे बरेच लोक दिवसा येतात, त्यामुळे नाईटचा थ्रिल त्यांना माहीत नाही, पण घनदाट अरण्यातून रात्रीची जी थरारक अनुभवाची कथनं असतात ते ऐकणं आणि ते अनुभवण्यात फरक आहे. त्यामुळे आम्ही तो अनुभवतोय. आणि तुम्ही जर कलावंतीला रात्रीच्या वेळेस येणार असाल तर पहिला हे आई प्रबळगड स्टॉल म्हणून इथे आहे, तुम्ही या ठिकाणी थांबू शकता आणि नाश्ता किंवा तुम्हाला विश्रांती करायची असेल तुम्ही करू शकता.
बरोबर.
इथून पुढे तुम्ही गेलात की तुम्हाला प्रबळगड आणि kalavantin दुर्ग, म्हणजे महाराष्ट्रातील नाही तर भारतातील सर्वात अवघड श्रेणीला किल्ला मानला जाणारा kalavantin दुर्ग. खऱ्या अर्थाने हा सुळका किल्ला नाही, किल्ला प्रबळगड आहे, पण कलावंतीन हा एक सुळका आहे.
बरोबर.
टेहळणी सुळका, टेहळणी बुरुज आपण म्हणूयात. त्याला दोन्हीकडे हे रस्ते आहेत आणि तुम्हाला इकडे जायचं असेल तर हा रस्ता प्रमुख आहे. चला आता बघ तू पुढे जा ना. चल रे.
बघू शकता आम्ही सुरुवात केली तेव्हापासून आमच्यासोबत आहे हा.
चला.
मित्रांनो, आता तिसरा स्टॉप घेतला आहे वरती. समोर पाहू शकता कशा प्रकारे दुर्ग दिसतोय हा. अंधार दिसतोय का माहीत नाही, पण मित्रांनो बघू शकता पूर्ण खाली पूर्ण शहराचं दृश्य पाहू शकता आपण.
दुर्ग यायला अजून बराच वेळ आहे, पण एक दुर्गरक्षक आमच्या सोबत आहे.
आम्हाला पण दाखव ना सगळ्यांना.
हे बघा आपले अर्जुन सर. सर, कसा तुमचा अनुभव
गेला.
गेला?
गेला.
ऋतिक सर, तुमचा अनुभव कसा आहे?
एकदम खूपच छान.
खूपच छान. सर तर नेहमी ट्रेक करत असतात, त्यावेळी त्यांचा अनुभव खूप चांगला आहे. आणि हे आपल्यासोबत आहे.
नाही, पण एक महत्वाची गोष्ट निलेश, तुम्ही बघितलं असेल, हा आपण सह्याद्रीतला कोणताही किल्ला सर केला ना तर आपल्यासोबत एक दुर्गरक्षक कुठून येतो माहीत नाही.
बोला सर.
तुम्ही कोणत्याही किल्ल्यावर जा, आणि माझा हा 45वा 46वा ट्रेक असल्या कारणाने मी तुम्हाला सांगू शकतो, तुम्ही कोणत्याही किल्ल्यावर जा, असा एक दुर्गरक्षक तुमच्यासोबत येतो म्हणजे येतो, तो तुमच्यासोबत शेवटपर्यंत असतो, म्हणजे येताना खाली तो तुम्हाला सोडून येत नाही, किती गर्दी असू द्या किंवा काय असं.
बरोबर.
आज आपण नाईट ट्रेक करत होतो तेव्हा हा आपल्यासोबत आला आणि आपण याचं नाव ठेवलंय खंडू.
खंडू. मित्रांनो पाहू शकता खूप थकायला झालंय. खरं तर मला चढताना खूप त्रास झाला. सर बघू शकता, सरांना नेहमीचा अनुभव आहे. सर बघू शकता पटापट चढतात.
निलेश पार झोपलाय.
मी इथे येऊन चक्क पूर्णपणे बघू शकता अंग टाकलेला आहे. बसायला जागा आहे, इथे अंग टाकून दिलेलं आहे.
चला
येथे आपण मारुतीरायाची आणि श्री गणेशाची दगडात कोरलेली मूर्ती पाहू शकतो.
चला रे,
मित्रांनो, खाली पाहू शकता तुम्ही पूर्ण शहराचं दृश्य.
आराम करा तिथे.
वरती आपले सर अर्जुन सर वरती चढत आहेत. काही दुर्गप्रेमी आहेत ते देखील चढत आहेत आणि आपले गुड्डू सर इथे बसलेले आहेत. इथे ऋतिक सर आहेत. महादेव. काही दुर्गप्रेमी आणि सर चढतात, पाहू शकता मित्रांनो तुम्ही.
आणि वरती पाहू शकता कशा प्रकारे चंद्र. मित्रांनो, पाहू शकता थोड्याच वेळामध्ये ते सूर्योदय होणार आहे. आणि इकडे पाहू शकता, इकडे चंद्र आहे आणि इकडे पूर्ण हे शहराचं दृश्य पाहू शकता आपण. वरती हा कलावंतीचा सुळका पाहू शकता. रात्रीचे नाही तर पहाटेचे 6:30 झालेले आहेत. मित्रांनो, आम्ही इथे थांबलो होतो. हे दादा वरती आता रोप लावण्यासाठी झालेलं आहे. दादा, तुमचं नाव काय?
गजानन.
गजानन. पूर्ण नाव?
वाघ. गजानन वाघ.
गजानन वाघ दादा आहेत. आणि हे तुमचं रोजचं काम आहे वरती रोप लावायचं. तर दादा आता वरती रोप लावण्यासाठी झालेले आहेत आणि आता जवळ 6:30 झालेले आहेत. पाहू शकता सूर्योदय देखील होतच आहे. इकडे चंद्र देखील पाहू शकता. दादा, नेमकी वरती काय आहे?
वरती महाराजाची मूर्ती बसवली.
आणि शिड्या आहेत.
त्यानंतर शिड्या आहेत. शिड्या चढून गेला का वरती मूर्ती भेटेल तुम्हाला बघायला.
बरोबर.
रोपवे चढून जायला लागतं. तिथे चार्जेस आहे 30 रुपये वरती.
ओके.
एकाचे.
आणखीन काय पाहण्यासारखं प्रेक्षणीय?
आणखीन तिथून वरती पूर्ण गड किल्ले दिसतात. माथेरान दिसतो, कर्नाला किल्ला आहे, चांदेरी किल्ला आहे, मलंगगड आहे, पेप किल्ला आहे, असं वरून दिसतंय सर्व.
बरं. धन्यवाद दादा.
पब्लिकच नाही आले ना लवकर. या टायमाला पब्लिक वरती फुल असते, डायरेक्ट गर्दी असते वरती.
बरोबर. आरामात दादा एकदम. मित्रांनो, हे दादा रोजच्या रोज इथे रोप लावण्यासाठी येत असतात आणि आता कोणत्याही गोष्टीचा सहारा न घेता ते वरती चढत आहेत. नक्कीच रिस्की आहे, परंतु जे नेहमी सर करतात त्यांच्यासाठी हा रोजचा खेळ झालेला आहे. मित्रांनो, या ठिकाणी काही माकडं देखील बघू शकता आलेली आहेत, आवाज करतायत. आणि आता या ठिकाणी थोड्याच वेळात कॅन्टीनसाठी जी लोकं असतात तर तिथे कॅन्टीनचं त्यांचा स्टॉल लावून येतील. तुम्ही आवाज ऐकला असेल तर माकडांचा आवाज आहे तो. माकडं या ठिकाणी आहेत. मला समोरून दिसतं दोन माकडं आहेत तिथे, दाखवतो म्हणून थोडं वर जातो. बघू शकते माकडं कशी आहेत फाटी लपलेत. आणि हे शहराचं दृश्य, धुक्यामध्ये पूर्ण हरवलेलं शहर.
हे पाहू शकता कसं घनदाट अरण्य या ठिकाणी पसरलेलं आहे मित्रांनो. हा प्रबळगड आणि हा kalavantin दुर्ग. इकडे चंद्र आहे आणि या ठिकाणी पाहू शकता सूर्योदय होत आहे. आता मी एका खडकावरती बसलेलो आहे, जो बघू शकता असं आहे हे ठिकाणी. हे बघू शकता ह्या इथे थोडं काही अंतरावरती मी चढलो आणि त्यानंतर मी खाली आलो. खरं तर मला खूप भीती वाटली. आमचे सर वरती गेले, मी आलो खाली. वरती आहेत सर, बोलतायत, मला आवाज येतोय. आणि बघू शकता मित्रांनो, खूप सुंदर असे अरण्य आहे. आणि खरं तर जे ट्रेकर्स असतील किंवा कोणी येत असतील, ज्यांच्यासोबत अनुभवी व्यक्ती असेल, तर त्यांनी नक्कीच अनुभवी व्यक्तीसोबत चढावं. उगाच रिस्क घेऊन चढू नये, विनंती असेल.
व्हेरी गुड, आरामात, घाई नको. हां. <laughs> कला हां,
तर मित्रांनो, या ठिकाणी आता आपले सर वरती पूर्ण कलावंती दुर्ग सर करून आलेले आहेत.
महाराष्ट्रातला सर्वात अवघड शृंखलेतला हा किल्ला आहे. म्हणजे बाजूला प्रबळगड आहे आणि हा kalavantin दुर्ग आहे. म्हणजे महाराष्ट्रातला सर्वात उंचीचा आणि सर्वात कठीण असा सुळका आहे. आणि आज हा सुळका चौथ्यांदा सर केला. खूप अमेझिंग अनुभव होता. अर्जुनसोबत होता, निलेश होते, सगळे टीम होती. पण निलेश काही कारणास्तव ते भीतीपोटी वरती येऊ शकले नाही. पण खऱ्या अर्थाने तुम्हाला तुमच्या आयुष्यात आव्हानं किती डोंगर एवढे मोठे असले तरी तुम्हाला त्याच्यावर मात करता आली पाहिजे, ही भावना इथे आल्यानंतर कळते आणि ते तुम्ही इकडे शिकता. त्यावेळेस आपले मावळे कसं इथे चढत असतील, कशा लढाई झाल्या असेल. प्रबळगडाची प्रसिद्ध लढाई आपल्याला माहिती आहे, स्वतः महाराष्ट्र लढाईत होते. त्यामुळे आपण त्यांचे मावळे आहोत, तेच रक्त आपल्या अंगात आहे, हे या ठिकाणी आल्यानंतर पुन्हा एकदा समजलं. आणि नवी प्रेरणा घेऊन छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाचा जयघोष घेऊन नवी प्रेरणा घेऊन या ठिकाणून जातोय. प्रबळगड आणि कलावंतींना साष्टांग दंडवत.
आलो.
नको रे यार.
हो.
3.5 घंटे.
Yes yes.
Very good, very good, very good.
Thank you.
You are inspiring all. चारों.
पाच.
पाच.
हो, बेटा है ना उधर.
अल्टीमेट मजा तो यही है.
तुझा जोडा पण फाटला रे.
मजा थोड़ी है. आपको इतना एनर्जी है इतना वीक होने पे.
हाँ, जाओ ठीक.
मित्रांनो, वरनं सुळका होता तो सर करून आल्यानंतर आम्ही खाली आलो आहे आणि या ठिकाणी बघू शकता, या ठिकाणी हॉटेल मोहिनी प्रबळगड म्हणून आहे आणि या ठिकाणी तुम्हाला खूप चांगल्या प्रकारे मॅगी, कांदा पोहे, चहा, कॉफी, लिंबू सरबत यासारखे, एकदम कोकम आहे, बॉईल अंडा, अंडा भुर्जी, ऑमलेट यासारखे सर्वच गोष्टी तुम्हाला इथे खायला मिळू शकतात. जर तुम्ही येत असाल तर या ठिकाणी खूप चांगलं मिळतं, नक्की इथे या. हे दादाशी आपण संवाद साधूया. दादा, काय सांगाल, कधीपासून आपला हा इथे शॉप आहे?
तरी झालं 10-15 वर्ष झाले.
10-15 वर्ष झाले. आणि किती वाजता सुरू करतात सकाळी?
सकाळी म्हणजे आम्ही शुक्रवारपासून डायरेक्ट डेला राहतो.
बरोबर. इथे बघू शकता आपले सर कशा प्रकारे एका वेलीच्या झोळ्यावर झोपलेले आहेत. इथे आपले ऋतिक सर आहेत, इकडे अर्जुन सर. अर्जुन सर.
लय भारी वाटला उतरताना, माझ्या अशी पाय कापले.
एकंदरीत मी तुम्हाला पहिले व्हिडिओ दाखवलेत, कशा प्रकारे उतरत ते बघितलं असेल तुम्ही व्हिडिओमध्ये. शुभम सर, तुमचा अनुभव काय?
काय नाही, बरोबर.
बरोबर. मित्रांनो, बघू शकता या ठिकाणी एकदम वरती बघू शकता, बघा लोक चढताना तुम्हाला दिसू शकतात, किती मुंगीप्रमाणे दिसत आहेत ते. आणि हे पूर्ण जंगलच आहे आणि जंगलामध्ये या ठिकाणी हे शॉप आहे. ऋतिक, तुझा अनुभव कसा आहे एकंदरीत या ट्रेकचा?
खूपच छान वाटलं. मी पुन्हा येण्याचं ट्राय करेन.
नक्की का?
येईल, मी पुन्हा येईल.
मी पुन्हा येईल, हा नक्कीच.
पुन्हा येईल.
खूप खूपच छान वाटलं.
आणि पुन्हा
पुन्हा इथं वाट लावली.
वा.
येईल आणि असं बघून आणि परत जाईल.
बघू शकता.
बाहुबली.
अमरेंद्र बाहुबली.
मित्रांनो, ही तीच धुळीची वाट आहे, ज्या धुळीच्या वाटेने सकाळी आम्ही चढायला सुरुवात केली होती. आणि इकडनं हा जो आपला रस्ता काय, आपले मित्र आपले ऋतिक सर थांबले तिथे. चला तर आता पुढे जाऊया. तर मित्रांनो, आपले ऋतिक सर आपले खूप चांगला संदेश देतात. जर आपला काही जर कचरा असेल तर तो इथे डस्टबिनमध्ये टाकावा, इतर तर फेकू नका, कारण की हे महाराजांनी खूप आपली सगळी संपत्ती जमवून ठेवलेली आहे गड किल्ले, आणि इथे कचरा असा करू नका. आणि जर असेलच तर कचरा तर आपल्या या डस्टबिनवर टाका. मित्रांनो, सदर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या मित्रांना नक्कीच पाठवा आणि सबस्क्राईब करायला सांगा.